शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पुन्हा एकदा Nashik हून MUMBAI त लाल वादळ धडकणार आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, Kisan Sabha आणि इतर समविचारी संघटना एकत्र येऊन Long March काढतायत. Dindori मधून हा Long March निघतोय. विविध मागण्यांसाठी Long March काढण्यात आलाय. याबद्दल आणखी माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी आता आपल्या सोबत आहे. मुकुल, काय दृश्य दिसतायत या Long March मध्ये?
सुरुवात झाली आहे. साधारणतः एक किलोमीटरचं अंतर पार करून आंदोलनकर्ते, मोर्चेकरी सर्व इथपर्यंत आलेले आहेत. मात्र रस्त्यामध्ये त्यांना कष्टकरी, कामगार, शेतकरी सर्व इथे रस्त्यामध्ये भेटत आहेत. आताच माजी आमदार जे पी गावित यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा चालू आहे, त्यांचं स्वागत देखील करण्यात आलं. मात्र दुसरीकडे जर आपण बघितलं तर रस्त्यावर कांदा फेक ही झालेली आहे. शेतकऱ्यांनी आपल्या भावना तीव्रपणे व्यक्त केलेल्या आहे, रस्त्यावरच कांदा टाकून दिलाय. प्रमुख मागणी जी आहे कांद्याला हमी भाव द्या, या मागणीसाठी देखील हा मोर्चा निघतोय. काय सांगाल, तीव्र भावना व्यक्त होत आहेत, सर्व लोक तुम्हाला भेटतायत.
नाही, शेतकऱ्यांच्या संबंध महाराष्ट्राचा शेतकरी हैराणच आहे. मध्ये अवकाळी पाऊस झाला, कांद्याचे भाव गेले, द्राक्षे पण जवळजवळ खराब झाले, त्यांचे पण भाव पडले, कापूस आणि सोयाबीनचे पण भाव लोकांना चांगल्या प्रकारचे मिळाले नाही आणि म्हणून सबंध शेतकरी वर्ग जो पैदा करणारा वर्ग आहे तो मात्र वैतागलेला आहे. सरकार याच्याबद्दल काही बोलायला तयार नाही. कंत्राटी कामगार मोठ्या प्रमाणामध्ये आता खाजगीमध्ये पहिले भरत होते, आता सरकारी क्षेत्रामध्ये सुद्धा कंत्रा कंत्राटी कारभार भ-, कामगार क-, कर्मचारी भरून राहिलेले आहेत. सरकारची भूमिका हळूहळू बदलायला लागलेली आहे आणि म्हणून आमचा मोर्चा महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला जागृत करण्याचा आहे, त्याला नवी दिशा देणारा, देणार आहे आणि आ-, त्याचबरोबर आमच्या ह्या शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी आमचा हा मोर्चा आहे.
आज बैठक देखील होणार आहे पालकमंत्र्यांच्या समवेत आपली.
पालकमंत्र्यांच्या समवेत त्यांनी आम्हाला टायमिंग दिलेला आहे. बैठकीमध्ये कोणता विषय कोणता मुद्दा ठेवणार आहेत, काय ते बोलणार आहेत याच्याबद्दल आम्हाला काहीच नाही, आम्ही अनभिज्ञ आहोत आणि म्हणून गेल्यानंतरच प्रत्यक्ष काय घडलं असेल ते समजेल.
कांद्या व्यतिरिक्त इतर कुठले प्रमुख मुद्दे आहेत जे आपण मांडणार आहात?
एक वनजमिनीचा प्रश्न आहे. कसत असलेली वनजमीन, हा जो वनजमिनीचा कायदा आहे त्या कायद्यानुसार तंतोतंत अंमलबजावणी करून आदिवासी शेतकऱ्यांच्या नावावर करावी हा मुख्य मुद्दा आहे. त्याचबरोबर सातबारा दुरुस्त करण्याची मागणी आहे. कर्जमुक्त केलं पाहिजे. शेतकऱ्यांना वेळोवेळी आश्वासनं दिलेत परंतु शेतकरी कर्जमुक्त केलेला नाही आहे. कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा प्रश्न आहे. कापूस आणि सोयाबीन पिकवणारा जो शेतकरी आहे, आज कापूस शेतकऱ्याच्या घरामध्ये पडलेला आहे कारण त्याच्या गा-, त्याला भाव मिळत नाही आहे आणि अतिवृष्टीमुळे शेतकरी जो हैराण झालेला आहे त्यालाही मदत मिळालेली नाही. हे सगळे शेतकरी कामगारांचे प्रश्न सोडवावेत याच्यासाठी हा Long March आहे.
आपण बघतोय वेगवेगळ्या मागण्या आहेत, कष्टकरी कामगारांच्या मागण्या आहेत, शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत, कापूस, कांदा अशा सर्वच शेतीमालांना हमी भाव मिळावा ह्या मागणीसाठी हा मोर्चा निघालेला आहे.
ठीक आहे,
त्यामुळे मोर्चाला प्रतिसाद जागोजागी मिळतोय, मात्र सरकार काय दखल घेतं हे बघणे तेवढंच महत्त्वाचं आहे.
हम्म ठीक आहे, बरोबर. मुकुल, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.